थंडीचे दिवस चालू झाले की सर्दी, खोकला, डोकेदुखी, पचनाच्या समस्या, सांधेदुखी अशा बऱ्याच प्रकारचे आजारही चालू होतात. तर या सर्व गोष्टींमध्ये एकच रामबाण उपाय असू शकतो, तो म्हणजे डिंकाचे लाडू. या रेसिपीमध्ये आपण असे सगळे जिन्नस वापरले आहेत, ते या सर्व गोष्टींवरती एक उपायकारी म्हणून वापरले जातात. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 वाट्या खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खिसण्यासाठी मी बारीक दातांची ही जी छोटी खिसणी असते ती वापरली आहे, ज्याच्यामुळे आपल्याला खोबरं बारीकही करायची गरज पडत नाही आणि चुरायचीही गरज पडत नाही. तर पाहू शकताय एवढं खोबरं बारीक झालेलं आहे. त्यानंतर मी इथं साधारण 300 ते 350 मिली घरगुती तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 250 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे. इथे मी रेडीमेड खारीक पावडर आणलेली आहे. तुम्ही खारकीच्या बिया काढून त्याही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी साधारण 30 ग्रॅम मेथी वापरली आहे. मेथी ही चवीला कडवट असल्यामुळे लाडवाला कडवटपणा येण्याचा चान्स असतो, त्यामुळं मेथी तुम्ही नाही वापरली तरी चालते, पण मेथी ही खूप गुणकारी असते. बाळंतीण बाईसाठी सुद्धा मेथी वापरली जाते. कंबरदुखी, केसांच्या समस्या यासाठी मेथी अगदी गुणकारी आहे. त्यानंतर इथे मी साधारण 350 ग्रॅम किसलेला गूळ घेतलेला आहे.
त्यानंतर इथे साधारण 200 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे.
त्यानंतर इथे मी साधारण 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. मखाणे हे पोषक तत्वांचा खजिनाच आहे. त्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, प्रोटीन, फॉस्फरस अशीच बरीच पोषक तत्वे असतात. त्यानंतर साधारण 50 ग्रॅम हळीव वापरले आहेत. याला हलीम असंही म्हणलं जातं किंवा अळीवही म्हणलं जातं. तर हळीव ह्यामध्ये क जीवनसत्व, बी कॉम्प्लेक्स आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्यानंतर इथं मी 1 चमचा वेलची पूड आणि अर्ध जायफळ घेतलेलं आहे. तर गुळाच्या कुठल्याही पदार्थात जायफळ घातलं तर एक वेगळीच चव येते. त्यानंतर मी इथे 1-2 चमचे खसखस वापरलेली आहे आणि आता आपण हे ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे काही बदाम, काही काजू आणि काही पिस्ते घेतलेले आहेत. पिस्त्याचे थोडेसे कापही करून घेतलेले आहेत, जेणेकरून मला लाडूसाठी गार्निशिंग करता येईल. तर ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. तर आता आपण सुरुवातीला कोरडे जिन्नस भाजून घेऊयात. तर मी गॅसवरती एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोमध्येच ठेवायची आहे. आणि आता आपण आधी खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये. खोबरं हे त्वचेच्या आणि केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असं आहे. थंडीमध्ये त्वचा फाटते त्यावेळेला खोबरं हे अतिशय गुणकारी आहे. तर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवरतीच खोबरं परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवली तर खोबरं करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं आपल्याला लो फ्लेमवरतीच खोबरं एकसारखं परतवून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, अगदी छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आणि आता आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
तर इथे मी खोबरं थोडं पसरून ठेवणार आहे जेणेकरून ते पटकन थंड होईल आणि जर तुम्ही किसून घेतलं असेल तर थंड झाल्यानंतर ते तुम्ही चुरूनही घेऊ शकता. आता पुन्हा कढईमध्ये मी आपली जी खसखस घेतली होती ती मी तडतडेपर्यंत भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथंही मला मंदच ठेवायची आहे आणि साधारण 1-1.5 मिनिटं चटचट आवाज येईपर्यंत खसखस आपण अशी भाजून घेणार आहोत. पाहू शकताय आता चांगला रंगही बदललेला आहे आणि खसखस भाजून झालेली आहे. आता ही आपण एका साईडला काढून घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये आपण मखाणे भाजून घेऊयात. मखाणे भाजायला थोडा जास्तीचा वेळ लागतो, तर आपण मंद गॅसवरती मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे थोडे असे चिवट असतात, तर आपल्याला ते एकदम कडक होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कुरकुरीत झाले की मखाणे चवीलाही अगदी छान लागतात, त्यामुळं 6 ते 7 मिनिटं मंद गॅसवरती आपल्याला मखाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण 6 मिनिटं झालेली आहेत आणि आता तुम्ही पाहू शकताय मखाणे अगदी छान भाजलेले आहेत आणि आता ते असे बोटाने चुरडले तर चुराही होते, म्हणजे आपले मखाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. तर आता आपण मखाणे देखील बाजूला काढून घेऊ आणि आता त्याच कढईमध्ये आपण मेथी भाजून घेऊया. तर मेथीसुद्धा आपल्याला एकदम कडक होईपर्यंत, करकरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मेथी भाजली की तिचा थोडासा रंगही बदलतो. मेथी भाजत असताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम मंद किंवा मीडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम वाढवली तर मेथी करपते आणि व्यवस्थित भाजली देखील जात नाही. पाहू शकता आता मेथीचा रंग बदलत आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या रंगावरती मेथी भाजून बाजूला घ्यायची आहे. आता आपण सुके जिन्नस भाजून झाले आणि आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. तर आपण जे तूप घेतलं होतं त्यातले मी एक 5 ते 6 चमचे तूप कढईमध्ये घेतलेलं आहे आणि आता यामध्ये सर्वात प्रथम मी बदाम भाजून घेणार आहे. बदाम भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी आधी बदाम टाकून घेतलेले आहेत.
अर्ध्यापेक्षा जास्त प्रमाणात बदाम भाजले की उरलेले आपण काजू आणि जे पिस्ते घेतलेले आहेत तेही इथं ॲड करून व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर अशा गोल्डन कलरवरती आपल्याला पिस्ता व बाकीचे ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहेत आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण आता बाजूला काढून घेणार आहोत. तर हे ड्रायफ्रूट्स भाजत असतानाही गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. आता तुपामध्ये पुन्हा आपण खारीक पूड भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही गॅस तूप गरम असेल तर बंदच करून द्या, कारण पावडरी पदार्थ पटकन करपतात. इथे तुम्ही अजून तूप थोडंसं ॲड करू शकता. तर तूप टाकून आपल्याला पुन्हा खारीक पूड व्यवस्थित अशा रंगावरती भाजून घ्यायची आहे. रंग बदलतो. इथे मी गॅस अजूनही बंदच ठेवलेला आहे, कारण तूप भरपूर गरम होतं.
तर अशा पद्धतीने सर्व बाजूंनी व्यवस्थित परतून आपल्याला तुपामध्ये खारीक पूड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खारीक भाजली की असा तिचा कलरही छान असा बदलतो. आता आपण हे मिश्रण बाजूला काढून घेऊयात आणि पुन्हा कढईमध्ये 4 चमचे तूप घेऊन त्यामध्ये आपण हळीव भाजून घेणार आहोत. हळीव भाजत असतानाही आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मीडियम किंवा लो ठेवायची आहे. हळीव भाजत आला की तो देखील चटचट असा वाजायला लागतो आणि कलरही बदलायला लागतो.
आता आपण जिथे ड्रायफ्रूट काढले त्याच भांड्यात हळीव काढून घेऊयात.
तर आता पुन्हा कढईमध्ये आपल्याला साधारण 5 ते 6 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप अगदी कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम मंद करायची आणि थोडा थोडा करून आपल्याला डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक भाजत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, म्हणजे डिंक अगदी छान फुलला जातो आणि आतून कच्चा राहत नाही. डिंक कच्चा राहिला तर तोंडामध्ये दुखापत होण्याचे चान्सेस असतात. तर आपल्याला असं मंद गॅसवरती डिंक छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. डिंक भाजला की तो असा ट्रान्सपरंट दिसतो आणि तो असा हातावरती सहजपणे चुरला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडा थोडा करून सर्व डिंक भाजून घ्यायचा आहे आणि लागेल तसं तूप ॲड करत राहायचं आहे. आपण इथे साधारण 300 ते 350 मिली तूप घेतलेलं. तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, काही हरकत नाही. तर आता आपण उरलेला डिंकसुद्धा थोडा थोडा करून भाजून घेऊयात.
तर डिंक 200 ग्रॅमच होता आणि तेवढा डिंकाचा हा प्लेट भरून फुललेला डिंक तयार झालेला आहे. आणि आता आपण जे खोबरंही काढून ठेवलेलं ते थंड झालं आणि ते अगदी चुरून घेऊयात.
आता आपण जिन्नस बारीक करून घेऊयात. तर आपण मेथी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक पूड केलेली आहे. ही पूड आता आपण चाळून मिक्स करूया. तर आता आपलं जे परातीमध्ये मिश्रण आहे त्याच्यामध्ये ही मेथीची पूड आहे ती मी चाळून घेत आहे आणि वरती राहिलेले मोठे मोठे कण आहेत ते मी ड्रायफ्रूटसोबतच बारीक करणार आहे. आता मोठी राहिलेली मेथी, ड्रायफ्रूट्स आणि हळीव आपण एकत्र केलेलं तेही पुन्हा असं भरडसर काढून घेऊयात मिक्सरमधून. जास्त बारीक करायची गरज नाही आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला डिंक बारीक करून घ्यायचा आहे.
डिंक तुम्ही हातानेही चुरून घेऊ शकता, पण मिक्सरला बारीक केल्यामुळे तो एकसारखा बारीक होतो आणि तूपही सोडतो, ज्याच्यामुळं आपल्याला बाइंडिंगही लाडूचं छान जमतं.
डिंकानंतर आपल्याला मखाने बारीक करून घ्यायचं आहेत आणि पाहू शकताय मिक्सरच्या भांड्याचं पूर्ण तूप मखाण्यांना लागले, त्यामुळे भांडंही कोरडं झालंय. आणि आता हे मखाण्याचंही आपली पावडर आपण परातीमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपल्याला भाजलेली खसखस आणि 2 चमचे जी वेलची पूड घेतलेली ती आपण मिक्स करून घ्यायची आहे आणि जायफळ देखील आपल्याला इथे बारीक किसणीने खिसून घ्यायचं आहे. जायफळमुळे खूप छान असा स्वाद येतो. आणि आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबात गाठी वगैरे काही ठेवायचं नाही.
आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकसर मिश्रण बनवायचं आणि त्यानंतर आता आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळवत असताना जे उरलेलं तूप होतं ते सर्व मी कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण हा सर्व 350 ते 400 ग्राम गूळ होता तो मी ॲड करणार आहे. तर गूळ किसूनच बारीक करून घ्यायचा आहे जेणेकरून तो पटकन वितळला जातो. साधारण 2 चमचे आपल्याला इथं पाणी देखील ॲड करायचं आहे. आता पाणी ॲड केल्यानंतर देखील असं हलवून आपल्याला एकसारखा गूळ पातळ करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. तर साधारण 2 मिनिटांमध्ये पाहू शकताय तुम्ही गूळ असा छान वितळलेला आहे. ज्या काही गाठी दिसत असतील त्या आपण सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. गूळ अगदी एकसर छान असा वितळला पाहिजे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची नाहीये आणि गुळाचा पाकही बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला गूळ छान असा वितळलेला आहे आणि आता हा वितळलेला गूळ जो आहे ते परातीमधल्या आपल्या मिश्रणावरती पसरवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण कशाच्या तरी साहाय्याने हे मिश्रण मिक्स करून घेऊया. गूळ गरम असल्यामुळे हाताला चटका लागण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे तुम्ही हे असं गुळाचं मिश्रण व्यवस्थित फोडून मिक्स करून घेऊ शकता आणि थोडंसं व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर तुम्ही हाताच्या साहाय्यानं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तर पाहू शकताय हाताच्या साहाय्याने मी अशी मिश्रण मिक्स करत आहे आणि आपल्याला लाडूसाठी आता आपलं हे मिश्रण तयार होत आहे. तर पाहू शकताय गूळ अगदी व्यवस्थित एकजीव मिक्स झालेला आहे आणि आता आपलं मिश्रण थोडंसं ओलसर देखील दिसत आहे आणि मुठीमध्ये वळलं तरी लाडू वळले जातात अगदी छानपणे, पाहू शकताय तुम्ही. तर आता आपल्याला असे गरम असतानाच मिश्रण छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला तुमचं मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूपही गरम करून ॲड करू शकता किंवा गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून जसं बेसन आपण लाडूसाठी भाजतो त्या पद्धतीने तुम्ही भाजून ते देखील ॲड करू शकता. पण बऱ्याचदा लाडू हे उपवासासाठी सुद्धा वापरता यावेत म्हणून मी गव्हाचं पीठ इथे ॲड केलेलं नाही. तर तुम्ही पाहू शकताय लाडू असा छान असा वळला गेलेला आहे आणि आता मी त्याला थोडंसं खसखस लावून घेते. बघू शकताय तुम्ही या साईजचे लाडू करून घेऊ शकता. जसजसं आपण लाडू वळत राहतो तसतसं त्यातलं तूपही हाताच्या उष्णतेने रिलीज होऊन लाडू घट्ट बसला जातो. पाहू शकता आपला दुसराही लाडू तयार झालेला आहे.
रोज सकाळी एक लाडू आणि एक दुधाचा ग्लास पिला तर दिवसभराची एनर्जी मिळते. सांधेदुखी, कंबरदुखी, स्नायूंची झीज जर झाली असेल तर हे लाडू म्हणजे त्यावरती रामबाण उपाय आहे. बाळंतीणबाईसाठी आणि स्नायूंना बळकटी आणण्यासाठी ह्या लाडूंचा उपयोग होतो. स्मरणशक्ती वाढीसाठी देखील हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.